अनेक नेते आजारी पडताना पाहायला मिळत आहेत. तशाच पद्धतीचं राजकीय आजारपण हे rahul gandhi यांनी घेतलंय का इंडिया आघाडी टिकण्यासाठी, असा एक प्रश्न आहे. भाजपला फक्त केजरीवाल यांच्या मताचं विभाजन करायचं आहे. पृथ्वीराज चव्हाण जे महाराष्ट्राचे, ते म्हणतात की दिल्लीमध्ये आपचा विजय होईल. तर एकंदरीत हे पाहिल्यानंतर एक लक्षात येतं की काँग्रेसने स्वतः आपलं हत्यारं जे आहेत ते ठेवून दिली आहेत का? 5 तारखेला मतदान आहे आणि देशाचे पंतप्रधान Narendra Modi 5 तारखेला कुंभमेळ्याच्या ठिकाणी आंघोळ करणार आहे, पवित्र स्नान करणार आहे. त्या दरम्यान सर्व स्क्रीनवरती आपल्याला पंतप्रधान Narendra Modi पाहायला मिळतील आणि हिंदुत्वाचा जो फायदा आहे तो निश्चितपणे या ठिकाणी भाजपला होणार आहे. केजरीवाल यांची ह्या योजना ज्या आहेत फ्रीबीजच्या, त्या निश्चितपणे गोरगरिबांसाठी चांगल्या आहेत, ते कदाचित त्यांच्या मागे उभे राहतील. मात्र जो मिडल क्लास आहे तो निश्चितपणे केजरीवाल यांच्यापासून स्विंग वोटर म्हणून कदाचित बाजूला जाऊ शकतो आणि हा स्विंग झालेला वोटर निश्चितपणे भाजपकडे जाईल. Arvind Kejriwal यांना 2015 नंतर ज्या पद्धतीने घवघवीत यश मिळत गेलं तितकं यश या निवडणुकीमध्ये मिळणं कठीण आहे.
नमस्कार, द पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. दिल्ली विधानसभेची निवडणूक अवघ्या एक आठवड्यावर येऊन ठेपली आहे. दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीत कोणकोणते मुद्दे आहेत, प्रचार कसा सुरू आहे, यावर आपण आज बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत दिल्लीचं राजकारण कव्हर करणारे वरिष्ठ पत्रकार शिवाजी काळे सर. सर, स्वागत आहे तुमचं द पॉलिटिक्समध्ये.
नमस्कार.
तर मला आठवतंय मागे पण आपण बोललो होतो दिल्लीच्या निवडणुकांवर, त्यावेळी आपण या नोटवर आपण व्हिडिओ केला होता किंवा तो त्याचा शेवट तसा केला होता की भाजप कुठेतरी रेसमध्ये येण्याचा प्रयत्न करतोय किंवा रेसमध्ये आलेले. सध्या काय परिस्थिती आहे? 8 दिवस शिल्लक आहेत.
सुरुवातीला आपण जर पाहिलं असेल तर भाजप रेसमध्ये निश्चित सध्या आहे तर आहे आणि आपने मात्र ग्रीप घेतल्याचं पाहायला मिळतंय. मात्र या सगळ्या निवडणुकीमध्ये एक प्रश्न निर्माण होतो की काँग्रेस जितकं अप करेल तितका फायदा भाजपला होणार होता. मात्र काँग्रेसने काही दिवसांपासून बाय दिलाय का हा प्रश्न उपस्थित होतो. कारण सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपण पाहिलं असेल अजय माकन यांनी Arvind Kejriwal यांच्यावरती गंभीर आरोप केले होते आणि ते एक पत्रकार परिषद देखील घेणार होते. मात्र ऐन मुवमेंटला त्यांनी ती पत्रकार परिषद रद्द केली, स्थगिती दिली आणि त्यांनी ती पत्रकार परिषद घेतली नाही. rahul gandhi हे ऐन दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये आजारी पडल्याचं समजतंय. आता ते त्यांचं आजारपण हे खरं आहे की राजकीय आजारपण आहे हे देखील पाहणं महत्वाचं आहे. अलीकडच्या काळामध्ये आपण जर पाहिलं तुषार तर अनेक नेते जे असतात ते आजारी पडतात, काही लोक घरगुती कार्यक्रमासाठी गेलेले असतात, काही लोक रुसलेले असतात. तर हे रुसवे फुगवे महाराष्ट्रामध्ये जशा पद्धतीने अनेक नेते आजारी पडताना पाहायला मिळत आहेत तशाच पद्धतीचं राजकीय आजारपण हे rahul gandhi यांनी घेतलंय का इंडिया आघाडी टिकण्यासाठी, असा एक प्रश्न आहे. मात्र याचा फायदा आपला होताना दिसेल, कारण मुस्लिम समाज जो आहे, दलित समाज जो आहे तो आपकडे पुन्हा वळेल आणि त्याचा फायदा आम आदमी पक्षाला होईल. वोट ऑफ डिव्हिजन जितकं आम आदमी पक्षाचं होईल आणि ते काँग्रेसकडे शिफ्ट होतील तितका फायदा भाजपला होईल अशी साधी शक्यता होती. जर मतांचं गणित जर आपण पाहिलं तर दिल्लीमध्ये जे महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये जी काँग्रेस 4% होती 2020च्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या, ती काँग्रेस अचानक 12-13% जाऊन पोहोचलेली होती. त्यामुळे तेवढी जरी मतं घेतली तर आम आदमी पक्षाला काठावरचं बहुमत मिळू शकतं आणि आम आदमी पक्षाला पुन्हा एकदा 2013ला ज्या पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली होती, काँग्रेसची मदत घ्यावी लागली होती, तशा पद्धतीने काँग्रेसची पुन्हा एकदा मदत घेण्याची गरज पडू शकते. त्यामुळे कदाचित यांनी दोन्ही पक्षाने वितुष्टाची जी भावना आहे ती कमी केल्याचं पाहायला मिळते. शेवटच्या टप्प्यामध्ये आता निवडणूक जाताना पाहायला मिळते, निवडणूक अधिकाधिक रंगतदार होताना पाहायला मिळते आणि निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे काँग्रेस बॅकफूटवरती आहे, मात्र भाजप फ्रंट फूटवरती येऊन खेळत आहे आणि arvind kejriwal याला आन्सरेबल असल्याचं पाहायला मिळते. म्हणजे ज्या पद्धतीने भाजपच्या नेत्यांनी आरोप केल्यानंतर त्याच्यावरती तोडगा म्हणून थेट योजना जाहीर कराव्या लागत आहेत. आणि आज तर पाहिलं असताना arvind kejriwal यांना अक्षरशः माफी मागावी लागली. त्यांनी सांगितलं कोविडचा काळ होता, मला कारागृहात टाकलं, माझी टीम कारागृहामध्ये होती, जी काही कामं करायची होती, यमुना स्वच्छ करायचं काम होतं, ज्या पद्धतीने गटारं खराब आहेत, पाणी खराब येतं, या सगळ्याच्या संदर्भात त्यांनी थेट माफी मागितली आणि या सगळ्या संदर्भात भविष्यामध्ये काम केलं जाईल असं केजरीवाल यांना सांगावं लागलंय. तर एकंदरीत त्यांनी माफी मागितलेली आहे आणि या माफी मागणं म्हणजे काय की भाजपचा जो नरेटिव्ह होता पाणी खराब आहे, त्यानंतर गटाराची संख्या, रस्ते या संदर्भात आणि भ्रष्टाचार या सगळ्या मुद्द्यावरती एक प्रकारे भाजपचं नरेटिव्ह जे आहे ते सक्सेसफुल होतं. आणि जेव्हा नरेटिव्ह सक्सेसफुल होतं त्याला रिएक्टिव्ह पद्धतीने उत्तर द्यावं लागतं किंवा त्याची थेट उत्तर म्हणून माफी मागावी लागते. आता त्यांनी माफी मागितली दिल्लीच्या जनतेची, तर एक प्रकारे कुठेतरी भाजपचं हे जे नरेटिव्ह आहे याला एक सेटबॅक म्हणावं लागेल किंवा त्यांचं यश देखील म्हणावं लागेल. कारण आता जर माफी मागितली असेल या सगळ्या संदर्भात पुन्हा एकदा भाजपला त्याच्यावरती टीका केल्यानंतर त्याची धार जी आहे तितकी तिखट असणार नाही, मात्र भाजपचं यश म्हणावं लागेल हे निश्चितपणे आहे.
सर, तुम्ही म्हणताय भाजप फ्रंट फुटवर आली आहे, पुढे येऊन खेळते, पण इतर राज्यांमध्ये आपण बघतो जिथं आपण एकटे आहोत किंवा जिंकण्याची शक्यता आहे तिथं भाजप मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करतं किंवा जिथं कुठे आघाडी युतीची शक्यता नाही तिथे भाजप मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करतं. पण दिल्लीमध्ये भाजपकडे आता असं बोललं जातंय की भाजपकडे मुख्यमंत्री पदाचा चेहरा नाहीये किंवा ते जाहीर करत नाहीये. या गोष्टीचा कुठेतरी भाजपला फटका बसेल असं वाटतं का?
अगदी वाटत नाही, कारण आपण जर निवडणुकींची टक्केवारी जर पाहिली तर भाजपचं जे मतदान आहे ते विचाराचं मतदान भाजप सोबत नेहमी सोबत राहिलेलं आहे. त्याच्यामध्ये उलट पंतप्रधान Narendra Modi यांच्या चेहऱ्यानंतर वाढ होताना आपल्याला पाहायला मिळते. जर आपण मतांची टक्केवारी जर पाहिली, 2008ला 40% मतं भाजपला होती, 2013ला 33%, 2015ला 32% आणि 2020ला जेव्हा मोदीजींचा काळ सुरू झाला 2015 आणि 2020 त्याच्यामध्ये वाढ झाली 32 आणि 39. त्यामुळे त्यांच्या मतामध्ये जो हिंदुत्वाचा जो वोटर आहे तो कायम आहे. भाजपला ती भीती नाहीये. भाजपला फक्त केजरीवाल यांच्या मताचं विभाजन करायचं आहे. महाराष्ट्रामध्ये आपण ज्या पद्धतीने जेव्हा AIM असो, त्यानंतर वंचित बहुजन आघाडी असो यांच्या आणि काँग्रेस किंवा तिसरी आघाडी आपण ज्याला महाविकास आघाडी म्हणतो, अशा पद्धतीच्या मतामध्ये विभाजन झाल्यानंतर भाजपला निवडणूक सोपी जाते. त्याच पद्धतीने भाजपला या ठिकाणी काँग्रेस आणि आपच्या मतामध्ये AIM ने तर दोनच ठिकाणी आपले कॅन्डिडेट दिलेले आहेत, त्यामुळं मतांचं जे विभाजन आहे ते महत्वाची भूमिका निभावणार आहे. आणि काँग्रेस किती गेन करतंय हे सगळ्यात महत्वाचं आहे. आता काँग्रेसचं किती पाणीपत झालेलं आहे ते जर आकडेवारीवरती नजर टाकल्यानंतर आपल्या लक्षात येईल, ज्या काँग्रेसचे मतदान 2008ला 40% होतं ते 2020ला 4% आलंय, म्हणजे 10 पट घट झालेली आहे. 2013ला मोदींचा उदय होण्यापूर्वी 25% होतं आणि 2015ला उदय झाल्यानंतर 10% आणि 2020ला 4% आता हे मतदान घेतलंय कोणी, तर साधारणपणे आपण जर पाहिलं तर 2013च्या पहिल्या निवडणुकीमध्ये आपला 29% मतदान होतं, तेव्हा काँग्रेसला 25% मतदान होतं. आणि त्याच्यानंतर 2015ला जेव्हा स्वतंत्रपणे arvind kejriwal यांनी राजीनामा देऊन निवडणुका घेतल्या तेव्हा आपला 29 वरून, म्हणजे जी 2013ला आप 29% होतं, आप 54% वरती गेलं आणि काँग्रेस 10% येऊन ठेपलं. आणि पुढच्या निवडणुकीला आपला 54% कायम मतदान राहिलं, मात्र काँग्रेसच्या मतामध्ये 4% घट झाली. ते एकंदरीत जर पाहिलं तर गेन कुठे झालाय arvind kejriwal यांचा? काँग्रेसमुळं. आणि काँग्रेसची इच्छा काय आहे की arvind kejriwal यांनी हरावं. मात्र कसं आहे की देशभरामध्ये एक प्रकारे काँग्रेस आप जर हरलं तर काँग्रेसमुळे हरलं असा संदेश जाईल. मात्र काँग्रेसला स्वतःच्या कार्यकर्त्यांना देखील उभं करणं हे आहे, पक्ष जिवंत ठेवणं गरजेचं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती काँग्रेसने ही निवडणूक आता तोंड देखल्यासारखी लढली जाते का हा प्रश्न आहे. कारण त्यांच्या पक्षाचे नेते पृथ्वीराज चव्हाण जे महाराष्ट्राचे, ते म्हणतात की दिल्लीमध्ये आपचा विजय होईल. तर एकंदरीत हे पाहिल्यानंतर एक लक्षात येतं की काँग्रेसने स्वतः आपलं हत्यारं जे आहेत ते ठेवून दिली आहेत का?
rahul gandhi यांच्या काही सभा होताना आपल्याला पाहायला मिळतात, मात्र त्या सभांची संख्या किती आहे, आक्रमकपणा किती आहे तेही महत्वाचं आहे. त्यामुळे मतांचं गणित जर आपण पाहिलं तर या मतांच्या गणितामध्ये आपची मतं काँग्रेस स्वतःकडे किती खेचून घेतं, जो स्वतःचा त्यांचा जनाधार होता, जी मतं गरीब होती, दलित समाजाची मतं आहेत आणि मुस्लिम समाजाची मतं, हा काँग्रेसचा मूळ कोर वोटर आहे. सगळ्यात महत्वाचं हे आहे की आम आदमी पक्षाचा जो वोटर आहे तो विचारधारेचा वोटर नाही, भाजपचा विचारधारेचा वोटर आहे, काँग्रेसचा विचारधारेचा वोटर आहे. जो सेक्युलर म्हणून वोटर जो गणला जातो, पाहिला जातो, तो काँग्रेसचा वोटर म्हणून पाहिला जातो. मात्र जो आपचा वोटर आहे हा स्कीम बेस्ड वोटर आहे, ज्यांना arvind kejriwal यांच्या योजनेचा फायदा होतो ते वोटर जे आहेत ते arvind kejriwal यांच्या मागे उभे राहतात. हे योजनामुळे जर काही लोक बॅकफुटला गेले आणि काँग्रेस जर त्या ठिकाणी सत्तेत आलं, काँग्रेसला जर त्यांची मतं मिळाली तर भाजप सत्तेत येऊ शकतं. मात्र पुन्हा हा प्रश्न होऊ शकतो की भाजपने गेन मिळवलं आणि त्रिशंकू परिस्थिती निर्माण झाली तर अशा परिस्थितीमध्ये भाजपला मदतीला आम आदमी पक्ष जाणार की काँग्रेस जाणार? काँग्रेस जर गेला तर त्यांची देशभरातील परिस्थिती आपण पाहिलं असेल, सगळे पक्ष एकत्र येऊ शकतात, फक्त भाजप आणि काँग्रेस हे दोनच पक्ष एकत्र येऊ शकत नाही असं म्हटलं जातं. आणि भाजपला जर काटावरचं बहुमत मिळालं तर अशा वेळेस भाजप काय करेल, तर साधारणपणे काँग्रेसचे काही आमदार जे आहेत ते त्या काळामध्ये फोडू शकतात आणि काँग्रेस जे आहे यासाठी मूकसंमती देखील देऊ शकतं, कारण त्यांचा सुंठी वाचून खोकला जाईल. आम आदमी सारखा पक्ष जो दिल्ली सारख्या राज्यामध्ये आणि मोठं बजेट असलेल्या राज्यामधून जर बॅकफुटला गेला तर भविष्यामध्ये इतर राज्यामध्ये असलेलं म्हणजे पंजाबमध्ये असलेलं सरकार देखील जर गेलं तर arvind kejriwal ज्यांचा अण्णा हजारे यांच्या आंदोलनामध्ये उदय झाला होता तो पक्ष जो आहे तो कुठेतरी लयाकडे जाऊ शकतो, त्याचं पानिपत होऊ शकतं. या दृष्टिकोनातून काँग्रेसची इच्छा आहे, पण त्यांच्या तोंडातून हे शब्द पाहायला मिळत नाही. आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती भाजपने ज्या पद्धतीने काँग्रेसच्या काही ग्राउंड झिरोवरती समजा काँग्रेसला मदत होईल अशी जर भूमिका घेतली तर निश्चितपणे आम आदमी पक्ष काठावरती येऊ शकतो. त्यांच्या ज्या 60च्या पुढे जागा होत्या त्याची संख्या जी आहे यावेळेस निश्चितपणे घटू शकते. तर एकंदरीत ही परिस्थिती जी आहे ती आपल्याला या निवडणुकीमध्ये पाहायला मिळू शकते.
सर, तुम्ही म्हणालात की हा भाजपचा वोटर हा विचारधारेचा वोटर आहे, याचाच ऍडव्हान्टेज भाजप घेण्याचा प्रयत्न करते का? म्हणजे आपल्याला असं बघायला मिळतंय की बांगलादेशी घुसखोरांचा किंवा बांगलादेशींचा विषय चर्चेत आलेला आहे. यामुळे पुन्हा हिंदू मुस्लिम कुठंतरी डिव्हिजन होण्याची किंवा करण्याची किती शक्यता वाटते आणि याचा भाजपला किती फायदा होईल?
सगळ्यात साधं उदाहरण सांगतो तुषार, तुमच्या लक्षात येईल. 5 तारखेला मतदान आहे आणि देशाचे पंतप्रधान Narendra Modi 5 तारखेला कुंभमेळ्याच्या ठिकाणी आंघोळ करणार आहे, पवित्र स्नान करणार आहे. आता जेव्हा या ठिकाणी दिल्लीमध्ये मतदान सुरू असेल त्याच वेळेस पंतप्रधान Narendra Modi एक हिंदुत्वाचा सगळ्यात मोठा चेहरा म्हणून भाजप ज्यांच्याकडे पाहतात, देश त्यांना जाणतो. आणि पंतप्रधान Narendra Modi देखील स्वतः किती हिंदू धर्माचे सगळे पालन करताना पाहायला मिळतात. ऐन निवडणुकीच्या काळात त्यांचा उपवास असतो आणि त्या उपवासामध्ये ते फक्त पाणी पितात, आपल्यालाही माहिती असेल जेव्हा नवरात्र सुरू असतं. तर त्यामुळे पंतप्रधान Narendra Modi आणि हिंदुत्व हे याकडे पूर्ण देश जाणतो की, आणि पंतप्रधान Narendra Modi हे स्वतः हिंदुत्वाचे फायर ब्रँड नेते आहेत आणि त्यामुळं त्या दरम्यान जेव्हा पंतप्रधान Narendra Modi तिकडे आंघोळ करत असतील, सर्व स्क्रीनवरती आपल्याला पंतप्रधान Narendra Modi पाहायला मिळतील आणि हिंदुत्वाचा जो फायदा आहे तो निश्चितपणे या ठिकाणी भाजपला होणार आहे. आणि याच्यामध्ये काही गैर नाही की त्यांनी आंघोळ करणं, पवित्र स्नान करणं याच्यामध्ये वावगं नाही. आज अमित शाह यांनी पवित्र स्नान केलेलं आहे, त्यांच्यासोबत योगी आदित्यनाथ आहेत, मात्र तो जो टायमिंग आहे त्याला अत्यंत महत्व आहे. त्यामुळं पंतप्रधान Narendra Modi आणि भाजपचं हिंदुत्व ते त्या दिवशी आपल्याला पाहायला मिळणारच आहे. दुसरी गोष्ट अशी असणार आहे की बांगलादेशींच्या बाबतीमध्ये असो किंवा बाकी राज्यातील समाज असो, तो सत्तेच्या खास करून जवळ असतो किंवा भाजपच्या जवळ असल्याचं पाहायला मिळतं. महाराष्ट्रातून लाखो लोक, मराठी लोक या ठिकाणी राहतात. यासाठी भागवत कराड यांनी मध्यंतरी साधारण 10 ते 15 लोकांना संबोधित करताना मी पाहिलेलं आहे. तर भाजप प्रत्येक वर्गाला सोबत घेताना पाहायला मिळतोय. खास करून इतर राज्यातून आलेल्या लोकांना आपल्याशी सोबत घेण्याचा प्रयत्न करतो. पाकिस्तानच्या मधून ज्यांचं या ठिकाणी पुनर्वसन करण्याचा प्रश्न आला होता, ते सगळे लोक जे आहेत ते शीख समुदायातील असो, बाकी लोक असो, ते देखील भलेही पंजाबमध्ये आप सोबत असतील तरी दिल्लीमध्ये ते बहुतांश जो समाज आहे तो व्यापारी समाज हा भाजप सोबत असतो. हे आतापर्यंत आपल्याला उदाहरण पाहायला मिळालेलं आहे. ते एकंदरीत आता या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती जर आपण पाहिलं तर भाजप जे आहे ते फ्रंट फूटवरती असल्याचं पाहायला मिळतंय आणि हिंदुत्व आणि भाजप हे सातत्याने आपल्याला पाहायला मिळतंय की त्यांचा वोट जो आहे तो कायम आहे. मात्र या ठिकाणी काय झालंय की ब्राह्मण समाजातील किंवा पौराणिक जे आहेत, जे पूजा करतात, पूजा अर्चना करतात, त्यांच्यासाठी ग्रंथींसाठी 18,000 रुपयाची योजना आम आदमी पक्षाने आणलेली आहे. त्याचा फायदा त्यांना होतोय का, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आणि हा वर्ग त्यांच्याकडे जातोय का, तर सध्या तरी असा वर्ग त्यांच्याकडे शिफ्ट होताना दिसत नाहीये. म्हणजे भाजपकडे तो कायम आहे, आम आदमी पक्षाकडे तो जाताना दिसत नाहीये. त्यामुळं कुठेतरी आम आदमी पक्षाने हा प्रयत्न केला होता की भाजपचा जो कोर वोटर आहे त्या वोटरला स्वतःकडे घेण्याचा, मात्र सध्या तरी असं दिसून येत नाही. दुसरी गोष्ट आहे की काँग्रेसकडे असलेला मुस्लिम समाज तो काँग्रेसकडे पुन्हा वळेल का की काँग्रेस सोबत राहील का, याची शक्यता कमी आहे. कारण असं म्हटलं जातंय की जो पक्ष भाजपला हरवेल त्याच्यासोबत मुस्लिम समाज राहील. त्यामुळे आम आदमी पक्षासोबत जर मुस्लिम समाज राहिला तर भाजपला कुठेतरी जे गेन महत्वाचं मिळणं, सत्तेच्या जवळ जाण्यासारखं जे गणित भाजप मांडताना पाहायला मिळतंय तिथपर्यंत जाणं कठीण होईल. मात्र आम आदमी पक्षाने स्वतःची ताकद झोकलेली आहे. आज 15 योजनांची घोषणा केली आहे, त्याच्यामध्ये रोजगार गॅरंटी आहे, यमुना नदीचं शुद्धीकरण आहे, अशा वेगवेगळ्या योजना ज्या आहेत त्या जाहीर केल्या आहेत. वृद्धांसाठी उपचार असो, विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिप असो, त्यानंतर मेट्रोमध्ये प्रवासादरम्यान सवलत असो, असे मुद्दे आम आदमी पक्षाने जाहीर केलेले आहेत. सवलतीची खैरात जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळते. महिलांसाठी जशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना होती, या ठिकाणी देखील अशी जी योजना जाहीर केलेली आहे. मात्र महिलांना आतापर्यंत ते पैसे सुरू झाले नाही, महाराष्ट्रात ते पैसे मिळत होते, त्यामुळे हा दोन फरक या निवडणुकांमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र हिंदुत्वाचा जर मुद्दा म्हणून जर पाहिलं तर भाजप 100% याच्यामध्ये फायदेशीर राहील. कदाचित भाजपचा वोटर जो आहे तो निश्चितपणे वाढेल आणि 27 वर्षापासून जे भाजपला या ठिकाणी सत्ता मिळवता आलेली नाहीये आणि अलीकडच्या काळामध्ये खास करून ज्या दिल्लीमध्ये स्वतःची सत्ता आहे केंद्रामध्ये, त्यांच्या नाकाखाली दिल्लीमध्ये आम आदमी पक्षाचे सरकार आहे, ते एकंदरीत ते जर थांबवलं गेलं तर पुन्हाच जुनं जे समीकरण होतं, जे ऐतिहासिक ज्याचं दिल्लीमध्ये सरकार त्याचंच केंद्रामध्ये सरकार, हे गणित पुन्हा जुळलं जाईल आणि भाजपचा विजय हा काँग्रेससाठी पहिल्यांदा आपण आनंददायी म्हणू असा ठरू शकतो.
तर शेवटच्या टप्प्याकडे यायचंय, म्हणजे दुसऱ्या टप्प्याकडे यायचंय मला. तुम्ही आता दिल्लीतल्या सगळ्या समाजांचा उल्लेख केला, तर दिल्लीतला जो गरीब वर्ग आहे ते असं सांगितलं जातं की तो नेहमी गेली 10 वर्ष झाले आम आदमी पक्षासोबत गेलेला आहे. आता गरीब वर्ग आहे किंवा गरीब लोक आहेत ते काय पद्धतीने, कोणत्या पद्धतीने विचार करताना तुम्हाला दिसतंय, त्यांचा कल कोणाकडे आहे?
Arvind Kejriwal यांनी एक गणित मांडलेलं आहे. तर साधारण लाईट बिल जे असतं दिल्लीमध्ये जर विचार केला सर्वसामान्याच्या वेळेस तर 2000 रुपये लाईट बिल कुठे जात नाही, 2-2,500 रुपये लाईट बिल येतं म्हणजे येतं. आता जे 2000 रुपये वाचतात, पाण्याचे 1000 रुपये वाचतात, तर कमीत कमी 3000 आणि जास्तीत जास्त 5000 रुपये महिन्याचे वाचले जातात. आता हे 5000 झाले. त्याच्यानंतर प्रवासात महिलांना सवलत आहे, ज्या महिला बसने प्रवास करतात त्यांचे महिलांचे किती नाही म्हटलं तर 1000-1500 रुपये वाचतात, 6-6,500 हे झाले, 2000 रुपयाची साधारण महिलांसाठी योजना जाहीर केली, 8000 रुपये झाले. तर ही जी रक्कम आहे Arvind Kejriwal यांनी जी कट ऑफ करून स्वतःच्या सोबत घेतले या स्कीमचे, तर हे लोक Arvind Kejriwal यांच्या सोबत आहेत. आता भाजपचं कसं आहे की भाजप अशा पद्धतीने या योजना देण्याच्या, त्याला रेवडी कल्चर म्हटलं गेलं भाजपकडनं आणि त्याच्या विरोधात होतो. मात्र आता जर आपण पाहिलं, ज्या भाजपने या सगळ्या योजनांना रेवडी कल्चर म्हटलं आणि ते आहे रेवडी कल्चर, ज्या लोकांची क्रयशक्ती आहे त्या लोकांनाही या योजनेमध्ये महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं असेल की पैसे देण्यात आले, त्याचा फायदा निवडणुकीमध्ये झाला. तशाच पद्धतीने Arvind Kejriwal यांनी जी हे कल्चर आणलेलं आहे त्याला रेवडी कल्चर म्हटलं गेलं, न्यायालयामध्ये देखील वारंवार या सगळ्याच्या संदर्भात उल्लेख झालेले आहेत. ते भलेही रेवडी कल्चर असले मात्र हे लोकांना आवडतं आणि लोकांना फ्री बीज जे आहे ते आवडतं आणि त्याच्यावरती लोक मतदान करतात. शुद्ध पाणी, शुद्ध हवा या सगळ्या गोष्टी असतातच. आता दिल्लीमध्ये जर आपण हवा म्हणून, ऑक्सिजन म्हणून विचार केला तर अत्यंत दूषित हवा दिल्लीमध्ये आपल्याला पाहायला मिळते, तरी Arvind Kejriwal निवडून येतात. याच्या अगोदर तर Arvind Kejriwal सांगायचे की ही जी पराळी जाळली जाते ती पंजाबमध्ये झाली जाते. पंजाबमध्ये काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा, आता स्वतःचं पंजाबमध्ये सरकार आहे, हरियाणामध्ये भाजपचं सरकार आहे आणि दोन्ही पक्ष, एक केंद्रात सत्तेत आहे आणि एक राज्यात सत्तेत आहे दिल्लीच्या. तरीही दिल्लीच्या हवा प्रदूषणाबाबत विचार झाला नाही. दिल्लीच्या जर यमुना जर आपण पाहिली तर यमुनेमध्ये म्हणजे आपण त्या जवळून गेल्यानंतर गटरगंगा झाल्यासारखी परिस्थिती आहे. तर अशा परिस्थितीमध्ये तरी Arvind Kejriwal जर निवडून येतात त्याचं कारण आहे फ्री बीज, आणि त्या फ्री बीज ते सातत्याने देतात आणि त्यांच्या मागे हा समाज उभा राहताना पाहायला मिळतो. मात्र लोक नाराज आहेत का? निश्चित आहे. Arvind Kejriwal हे फ्री पाणी देतात, पण स्वच्छ पाणी देतात का यावरती प्रश्नचिन्ह आहे. म्हणजे तुम्ही फ्री पाणी देतात हे मान्य आहे, पण तुम्ही स्वच्छ पाणी दिलं पाहिजे. आणि ज्या पद्धतीने समजा म्युनिसिपल पार्टीने किंवा तुमच्या घरामध्ये जे पाणी येतं तुम्ही ते ताबडतोब ग्लासाने पिऊ शकतात का, अशी परिस्थिती दिल्लीमध्ये आहे का? तर सध्या निश्चित तरी नाहीये. त्यामुळं Arvind Kejriwal मोफत देत आहेत पण ते स्वच्छ प्युअर क्वालिटी देत आहेत का हा प्रश्न आहे. म्हणजे दिल्लीमध्ये बसेसची संख्या अनेक वेळा हे बसेस जे आहेत त्या रस्त्यामध्ये बंद पडल्याचे पाहायला मिळतं. गटाराची अवस्था अत्यंत वाईट आहे, यमुना अत्यंत खराब परिस्थिती आहे. तर ही परिस्थिती आहे, हवा घ्यायला श्वास घ्यायला लोकांना अनेक वेळा त्रास होतो. तर या सगळ्याच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर लोकांना मिडल क्लास जो आहे, गरीब क्लास कदाचित ज्यांना घर चालवणं कठीण होतं, घर भाडं असतं, त्या ठिकाणी काम करणं मुश्किल असतं, तो केजरीवाल यांच्यासोबत असेल. पण जो स्विंग वोटर आपण म्हणतो तो स्विंग वोटर या वेळेला अँटी इन्कम्सी फॅक्टरमुळे भाजपकडे जाऊ शकतो हे निश्चितपणे सांगता येईल. आणि यासाठी भाजप काय प्रयत्न करतंय, भाजप या सगळ्या आपण जर पाहिले तर महाराष्ट्रासाठी पहिल्यांदाच टीम दिल्लीमध्ये नेमण्यात आली, नियुक्त करण्यात आली. मराठी माणसांसाठी देवेंद्र फडणवीस दिल्लीमध्ये येऊन सभा घेणार असल्याचं सांगितलं जातंय. भागवत कराड असो किंवा मुरलीधर मोहोळ असो, हे देखील मराठी माणसांच्या बैठका घेत आहेत. तर एक मराठी माणूस, दिल्लीमधील मराठी माणूस हा अत्यंत महत्वाचा फॅक्टर या ठिकाणी भाजपने पाहिलेला आहे आणि त्यांना सोबत घेण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. त्यांच्यासाठी त्यांच्या काय काय समस्या आहेत हे समजून घेतलं जात आहे. दिल्लीमध्ये एक गलाई समाज आहे, सोनार समाज म्हणतो आपण त्याला, जो सांगलीमधून या ठिकाणी शिफ्ट झालाय. साधारण 7 ते 10 हजार लोक त्यांच्याकडे मराठी माणसं काम करतात, त्यांचं दिल्लीमध्ये मतदान आहे. तर या समाजाला सोबत घेण्याचा प्रयत्न भाजपकडनं केला जात आहे. त्याचे मोठमोठे नेते या ठिकाणी सोनार जे आहेत ते व्यापारी आहेत, त्यांच्या समस्या आहेत, जीएसटीच्या समस्या आहेत, या समजून घेणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून भविष्यामध्ये भाजप प्रयत्न करणार असल्याचं समजते. तर भाजप हा प्रत्येक मतावरती फोकस करताना पाहायला मिळतोय. लोकसंख्या मोठी नाहीये दिल्लीमध्ये, मात्र नियोजन, मायक्रो प्लॅनिंग भाजपचं कशा पद्धतीने सक्सेस होतोय हे पाहणं महत्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे दिल्लीमध्ये Arvind Kejriwal ज्या पद्धतीने मागच्या वेळेस निवडणुकीमध्ये यश संपादन केलं होतं त्या पद्धतीचं निवडणुकीमध्ये त्यांना यश मिळणार नाही, 60 पेक्षा अधिक जागा मिळणार नाही, ही 100% बाब आहे. मात्र शेवटी निवडणूक आहे, शेवटच्या टप्प्यामध्ये कोणत्या बाजूने फिरते हे पाहणं महत्वाचं आहे. पण माझं रिडिंग जे आहे, लोकांशी मी जेव्हा बोलतो तेव्हा अजूनही लोकांच्या मनामध्ये ज्या पद्धतीने शुद्ध हवा पाणी याबद्दल लोकांमध्ये राग आहे, अँटी इन्कमसी आहे, मात्र ऐन वेळेस ईव्हीएम मध्ये काय निकाल बाहेर येतात त्याला महत्व असणार आहे. मात्र ही गोष्ट खरी आहे की Arvind Kejriwal यांना 2015 नंतर ज्या पद्धतीने घवघवीत यश मिळत गेलं तितकं यश या निवडणुकीमध्ये मिळणं कठीण आहे.
तर शेवटचा प्रश्न, तुम्ही आता म्हणालात की काही बाबतीत नाराजी दिसते, म्हणजे हवा, शुद्ध हवा, शुद्ध पाणी, गटाराचे प्रश्न, बसचे प्रश्न, या बाबतीत नाराजी दिसते. ही नाराजी कोणत्या ठराविक वर्गापुरती आहे की सर्वसामान्य तुम्हाला दिसते? म्हणजे गरीब लोकांमध्ये पण दिसते की मध्यमवर्गीय लोकांमध्ये दिसते? कोणत्या वर्गामध्ये आहे ही नाराजी?
म्हणजे ज्यांचा रोटी कपडा मकानचा प्रश्न भागलेला असतो ते लोक स्वतःच्या जीविताच्या बाबतीमध्ये थोडासा पुढे जाऊन विचार करतात. म्हणजे मुलांना शाळा चांगल्या असल्या पाहिजे. त्या केजरीवालच्या याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये मॉडेल त्यांनी चांगलं मांडलंय. आरोग्याच्या समस्या कोविड नंतर ज्या निर्माण झाल्या त्या ऍड्रेस केल्या आहेत का? तिसरा प्रश्न हा आहे की शुद्ध हवा, शुद्ध पाणी हा प्रश्न आहे. मात्र हे लोक कधी विचार करतात की ज्यांच्याकडे या गोष्टीचा विचार करायला वेळ आहे, ज्यांचा पगार 15-20 हजार रुपये त्याच्यामध्ये त्यांचं कुटुंब चालवायचंय, मुलांचं शिक्षण करायचंय, त्यांच्यासाठी Arvind Kejriwal यांचं मॉडेल जे आहे ते ठीक आहे. हवा खराब असली म्हणून काय झालं की घराचा साधारण 5,000 रुपये महिन्याचा खर्च वाचतो ज्यांचा, आणि आता त्याच्या वाचण्यामध्ये त्याच्यामध्ये महिलांसाठी योजना देखील एक एडिट झाली. त्यामुळं कुठेतरी हे गणित सर्वसामान्य गरीब लोकांसाठी निश्चित चांगलं आहे. केजरीवाल अजूनही तिथपर्यंत कायम आहे. मात्र जो स्विंग वोटर आहे, मिडल क्लास आहे आणि जो पिसलेला आहे, या केजरीवाल यांच्या या सगळ्या योजनांमध्ये त्यांच्या घरामध्ये स्वच्छ पाणी येत नाही, खराब हवा आहे आणि ज्यांची पेईंग कॅपॅसिटी आहे त्यांना असं वाटतं की आपल्याला आपण पैसे देऊ पण आमच्या घरामध्ये स्वच्छ पाणी येऊ द्या, स्वच्छ हवा असू द्या. की दिल्लीमध्ये ज्या पद्धतीने प्रदूषण आहे, नदी स्वच्छ असावी. दिल्लीमध्ये एक किनारा नाही नदीचा की ज्या ठिकाणी लोक जाऊन बसू शकतात, ती गटार गंगाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर अशा परिस्थितीमध्ये लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत, दिल्लीमध्ये गार्डन असो, अशा सगळ्या स्वच्छतेच्या ठिकाणी स्वच्छ ठिकाणे असायला हवीत, ती सध्या पाहायला मिळत नाही. आणि या सगळ्या दृष्टिकोनातून असं म्हटलं जातं की दिल्लीमध्ये खऱ्या अर्थाने विकास जो केला तर शीला दीक्षित यांच्या काळात झाला. दिल्लीमध्ये मेट्रो ची स्थापना भाजप सरकारच्या काळात झाली आणि त्याचा वटवृक्ष करण्याचं काम जर खऱ्या अर्थाने केलं असेल तर शीला दीक्षित यांच्या काळामध्ये झालं. मात्र काँग्रेस यामधून बॅकफुटला झाली. अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळामध्ये दिल्लीमध्ये मेट्रोची स्थापना करण्यात आली, पहिली मेट्रोचं उद्घाटन त्यांच्या काळात झालं असं सांगितलं जातं. मात्र Arvind Kejriwal यांच्या काळामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते मोठ्या प्रमाणात तयार झालं नाही, कारण त्याचा मोठ्या प्रमाणात पैसा जो होता फ्रीबीज वरती गेला. हवा शुद्धीकरणाच्या संदर्भात विचार करणं गरजेचं आहे आणि अनेकांना याचे जे आजार होतात ते पाहणं गरजेचं आहे. दिल्लीमधील जो आरोग्य व्यवस्था आहे त्यांनी छोटे छोटे दवाखाने तयार केलेले आहेत. तरीही दिल्लीमध्ये जो उपचार केला जातो तो अत्यंत महागड्या स्वरूपाचा आहे. दिल्ली हे राजधानीचं शहर आहे. राजधानीच्या शहरामध्ये ज्या पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये बदल होणं अपेक्षित होतं ते झाले नाही. असं जे पेईंग पैसे म्हणजे मोठ्या प्रमाणात ज्यांच्याकडे पैसे किंवा त्यांची क्षमता आहे अशा लोकांची इच्छा असते की आपण दिल्लीमध्ये आलो, बाहेरच्या राज्यातून आलोय तर आपल्याला इथले राजधानीसारख्या सुरक्षितता आणि राजधानीसारखा हवामान जे अपेक्षित आहे. बाकी देशांचा आपण जेव्हा AQI विचार करतो, जगातल्या टॉप जर कंट्रीज काढल्या तर त्याच्यामध्ये आपला देश हा सगळ्यात शेवटी येईल अशी आपली परिस्थिती आहे. त्यामुळे जागतिक महासत्ता होण्याच्या परिस्थितीमध्ये जेव्हा आपण विचार करत असतो तेव्हा आपली ही मानांकनं देखील महत्वाची असतात. हवा, पाणी, आरोग्य हे जनतेचं हे महत्वाचं असतं. ज्या जनतेतील आरोग्य ज्या राष्ट्रातील नागरिक हे जर आजारी परिस्थिती असतील, त्यांना जर हवा स्वच्छ मिळत नसेल तेही राजधानीच्या ठिकाणी, मग तो देश महासत्ता कसा होणार? असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतात. त्यामुळे Arvind Kejriwal भले शिकलेले आहेत, वेल एज्युकेटेड आहेत, वेल एज्युकेटेड टीम आहे त्यांच्याकडे असं म्हणतात, मात्र त्यांनी या बाबीवरती देखील फोकस करणं गरजेचं होतं. ज्यांना गरजेच्या योजना आहेत त्यांना देणं गरजेचं होतं. सरसकट फ्रीबीज वाटल्यामुळं कुठेतरी इन्फ्रास्ट्रक्चरचा पैसा जो आहे तो तिकडं दिला जातो आणि मातीचा एखाद्या ठिकाणी जर खड्डा खोदला, एका ठिकाणी चढ होतो पण एका ठिकाणी खड्डा तो होतोच. त्यामुळं केजरीवाल यांची ह्या योजना ज्या आहेत फ्रीबीजच्या त्या निश्चितपणे गोरगरिबांसाठी चांगल्या आहेत, ते कदाचित त्यांच्या मागे उभे राहतील. मात्र जो मिडल क्लास आहे तो निश्चितपणे केजरीवाल यांच्यापासून स्विंग वोटर म्हणून कदाचित बाजूला जाऊ शकतो आणि याच्यावरती केजरीवाल यांना फोकस करणं अपेक्षित आहे. आणि हा स्विंग झालेला वोटर निश्चितपणे भाजपकडे जाईल, कारण काँग्रेस अलीकडच्या काळामध्ये राजकीय आजारपण जे काँग्रेसला आलेलं आहे ते दिल्लीमध्ये देखील पाहायला मिळत आहे.
सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही द पॉलिटिक्सशी बोललात. आता कोणी विचारलं तर दिल्लीची निवडणूक आता सध्या कुठे आहे, कशी सुरू आहे, काय चालू आहे दिल्लीची निवडणूक, या प्रश्नाचे उत्तर बऱ्यापैकी व्यवस्थितपणे तुम्ही दिलेले आहेत. खूप खूप धन्यवाद. आपण पुन्हा भेटू, तुर्तास इथेच थांबू. आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.